नमस्कार मित्रांनो, मी आहे chokhandall potoba. आलो आहे अशा आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण अशा फूड स्पॉटला की जेथे चुलीवरचा vada pav बनतो आणि त्या वडापावच्या व्यवसायाच्या जीवावर त्यांनी 5 लाखाचे कर्ज फेडले आहे. तर चला बघूया चुलीवरचा vada pav कसा बनतो ते. तर या फूड स्पॉटचे नाव आहे ज्योतिर्लिंग vada pav सेंटर, स्पेशल चुलीवरचा vada pav.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे औंध घाटमाथा ते सांगली तासगावला जाणारा रोड आहे हा. गावाचं नाव आहे वडी. तर आज आपण इथं एक आगळा वेगळ्या वडापावच्या दुकानात आलो आहे की आजकालच्या आधुनिक काळामध्ये पण चुलीवरची गावरान पद्धतीची जी चव आपल्याला वडापावला मिळणार आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहे. नमस्कार मावशी, आपलं नाव काय?
सुवर्णा दिलीप येवले.
हा व्यवसाय साधारण किती दिवसापूर्वी तुम्ही आला?
दोन वर्ष झालं.
2 वर्ष झालंय.
हा, दोन.
तर या व्यवसायामध्ये यावं असं कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे कुठं स्फूर्ती भेटली, आयडिया आली वगैरे, असं कसं आला तुम्ही या व्यवसायामध्ये?
आधी आम्ही रसवंती घातली, मग रसवंती बंद झाली पावसाळा लागला की.
हा हा
मग आमच्या मिस्टरांच्या ध्यानात आलं आपण vada pav चालू करू.
हा
मग गॅसवर करायचं तर गिरायकाचं कसं, कस्टमर म्हटलं चुलीवर करा, मग आम्ही चुलीवर केलं, सुरुवात केली.
हा.
पण आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळालं चुलीवर केल्याबद्दल.
म्हणजे लोकांचा प्रतिसाद तुम्ही चुलीवर करता म्हणून आहे का कशामुळे आहे नेमका?
नेमका कसं लोकांना भेटत नाही ना चुलीवर खायला, सगळे आता कसे गॅसवरच करतात.
हो हो. हा हा हा.
मग आम्ही म्हटलं आपलं आधुनिक पद्धतीने करू सुरुवात, मग आम्ही चुलीवरच करायला सुरुवात केली.
म्हणजे आधुनिक काळामध्ये लोकांना जी चुलीवरची चव आहे ती भेटत नाही, ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करताय आणि ते लोकांना आवडतंय, म्हणून तुम्हाला उत्कृष्ट चांगला प्रतिसाद मिळतोय.
भेटत नाही, आवडतंय. हा, प्रसिद्ध असा मिळतो.
बरोबर.
हा
तर मावशी, आज आपण vada pav कसा बनवणार आहे ते बघणार आहे, बरोबर?
हा.
ठीक आहे. तर मावशीचं आमचं बोलणं झालं, तर मावशी म्हटले होते आपल्या व्ह्युअर्सना vada pav कसा बनवायचा हे समजण्यासाठी एक छोट्या क्वांटिटीमध्ये मसाला आणि मसाला बनवल्यानंतर vada pav कसा बनवायचा चुलीवर ते दाखवणार आहेत. तर चला बघूयात आपण.
नमस्कार, आपण आज vada pav कसा बनवणार आहे ती सांगणार आहे. किलो मिरचीचा कसा मसाला बनवणार आहे ते मी आज सांगणार आहे. लागणारे साहित्य: अर्धा किलो मिरची, 100 ग्रॅम आलं, 100 ग्रॅम लसूण, मुठभर कढीपत्ता, 1 चमचा जिरं, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा मोहरी आणि अर्धी गट्टी कोथिंबीर.
हा आपला लसूण आहे, हा आपल्या घरच्या शेतातला आहे का?
हा आपल्या घरच्या शेतातला आहे लसूण, मिरच्या आपल्या शेतातल्याच आहेत.
हा, मिरच्या वगैरे? हा हा. तर
पण हे बारीक करून घ्यायचं. आलं लसणाची वेगळी पेस्ट करायची आणि जास्त म्हणजे बारीक नाही, भरड भरड थोडंसं करून घेऊया.
हो हो. म्हणजे आलं लसूणची वेगळी पेस्ट करायची आणि मिरचीची वेगळी पेस्ट करायची आणि थोडं बरडं करायचंय, जेणेकरून मसाल्यामध्ये ते व्यवस्थित फ्राय होईल.
वेगळी पेस्ट करायची. हा हा.
ठीक आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
चला आता आपण मसाल्याला फोडणी देऊया. 150 ग्रॅम तेल घेतलं,
तेल.
म्हणजे अर्धा किलोच्या मसाल्यासाठी आपल्याला 150 ग्रॅम तेल लागणार आहे.
हा, तेल लागणार आहे. आणि
हा,
आता मुठभर कढीपत्ता आहे. हा.
म्हणजे मुठभर कढीपत्ता लागणार आहे.
हा.
ठीक आहे.
एक चमचा जिरे आहे.
एक चमचा जिरे,
जिरं, एक चमचा उडीद डाळ.
एक चमचा उडीद डाळ,
हा, एक चमचा मोहरी.
एक चमचा मोहरी.
तर हे आपण हे करू.
हे छान भाजून घ्यायचं आहे.
हा, भाजून घेते.
म्हणजे हा मसाला आपण चुलीवर करणार आहे तर टेस्ट आपली एकदम नादखुळा लागणार आहे, म्हणजे विषयच नाही.
हा, विशेष.
ठीक आहे.
आता अर्धा किलो मिरचीचा मसाला आहे हा
हा, मग त्यासाठी आपण अर्धा किलो मिरची घेतलेली आहे.
घेतलेली आहे.
हा, आणि लसूण आपण 100 ग्रॅम आणि आलं 100 ग्रॅम घेतलेले आहे.
आणि 100 ग्रॅम. लसूण 100 ग्रॅम आहे आणि आलं 100 ग्रॅम आहे.
हा हा, आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय.
आता हा आता आपण हा चांगला भाजून घ्यायचा मसाला.
हा, म्हणजे अगदी तेल सुटस तर चांगलं भाजून घ्यायचं.
हा,
बघू शकतो मित्रांनो, चुलीवरचा मसाला हा एकदम चवीलाच असणार आहे, त्याबद्दल काय विषयच नाही. तर चुलीवरचा vada pav खायचा असेल तर तुम्ही औंध घाटमाथ्याकडून सांगलीला जाणार रोड आहे, तिथे एकदा अवश्य भेट द्या. चव तर खूप छान आहे आणि चुलीवरचं खाण्यात जी मजा आहे ती काय ओरच आहे, तर एकदा अवश्य भेट द्या.
चांगलं परतून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं ना चांगली टेस्ट येते आणि खूप छान लागतो vada pav.
हा,
पण हे भाजलं पाहिजे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत.
जे जेवढं चांगलं भाजणार तेवढी चांगली टेस्ट आहे.
हा, चांगली टेस्ट आहे.
म्हणजे vadapav मध्ये भाजणी खूप महत्वाची आहे.
हा,
जेवढी चांगली भाजणी देणार तेवढा vada pav टेस्टी लागणार.
तेवढी टेस्टी लागणार. झाले आता भाजून. आता बटाट्याची भाजी तयार करते.
हा, म्हणजे आपला आता मसाला तयार झाला आहे, आता फक्त आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे.
हा, मिक्स करायचंय.
ठीक आहे, तर चला, तर आता आपण मसाला मिक्स करून घेणार आहे मावशी.
हा, मसाला मिक्स करून घेणार.
हा, तर आपला हा बटाटा कोणता आहे?
इंदूर बटाटा आहे.
इंदोर बटाटा आहे. तर आता आपण बटाट्यामध्ये मसाला मिक्स करून घेणार आहे.
हा,
ठीक आहे.
पहिलं ते मसाला टाकते.
ठीक आहे, आपण जो चुलीवर बनवलेला मसाला आहे तो टाकून घेऊ आपण आधी.
हा हा, तर हळद एक चमचा घेते.
हळद एक चमचा,
नंतर ओवा एक चमचा
ओवा एक चमचा,
आणि चवीनुसार मीठ घेते.
चवीनुसार मीठ.
आता मसाला बारीक करून घेते.
मग स्मॅशरच्या द्वारे बारीक करून घ्यायचा.
हा,
ठीक आहे, म्हणजे मिक्स होईल आणि बारीक होईल.
कोथिंबीर टाकू.
हा, म्हणजे आपला मसाला मिक्स झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे ना?
हा. हा, मिक्स करून घ्यायचं.
हा, आणि नंतर काय करायचं मावशी?
नंतर लातिंब्या करून
म्हणजे चकत्या करून घ्यायच्या.
हा, चकत्या करून घ्यायच्या.
म्हणजे vada pav बनवण्यासाठी ज्या चकत्या लागतात ते करून घ्यायचे आपल्याला.
हा, त्या करून घ्यायच्या.
हा, चकत्या करून घ्यायच्या ना? हा हा, चांगली मोठी साईज आहे, बघू शकता मित्रांनो. हे आपण कोणतं बेसन वापरतोय?
हे बेसन आपण डाळ घेऊन दळतो आणि दळलेलं बेसन वापरतो.
हा, म्हणजे थोडक्यात घरचं आहे आपल्या.
ओरिजिनल. हा.
म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने बारीक मोठं तुम्ही तुमच्या हिशोबाने करून घेताय.
बारीक मोठं करता येतं. करता येतं.
ठीक आहे.
हे असे अगोदर लातिंब्या करून ठेवायच्या आणि लागेल असं घ्यायचं.
हा, म्हणजे चकत्या आधी करून ठेवायच्या.
हा, आणि हे जेवढं पाहिजे तेवढंच आत पिठामध्ये घ्यायचं आणि असं सोडायचं कढईमध्ये.
म्हणजे आता हे आपण चुली vada pav करतोय, म्हणजे वडे करतोय, तर गॅस आणि चुलीवर जो फरक आहे ते तळताना काय काळजी घ्यावी लागते?
हा. हा, थोडस तेल अंगावर उडू नये, म्हणजे हात भाजू नये यासाठी थोडीशी काळजी दक्षता घ्यायची. आणि वडे ज्या टायमिंग मध्ये आपण पलटी मारायला पाहिजे त्या पद्धतीने मारायचे.
हा, म्हणजे कसं गॅसच्या टेम्परेचर आपलं कंट्रोल राहतं, कमी करता येतं, जास्त करता येतं.
हा, कमी जास्त करता येतं. तस या चुलीवर कसं असते, टेम्परेचर त्याचं मेंटेनच असते, ज्यादा जाळ घालायला लागत नाही किंवा कमी करता येत नाही.
तर चुलीवर काय करता मग? हा हा.
पद्धतशीर अगदी पाहिजे असे वडे तयार होतात.
हम्म, हम्म.
एकदा तापलं तेल की काही सुद्धा अडचण येत नाही.
हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, आचार्यासाठी आम्ही 2 महिने थांबलो होतो आणि आचार्य 5च दिवस काम करून गेला.
म्हणजे नंतर हे सगळं तुम्ही स्वतः शिकून घेतलं का?
स्वतःच मग आम्ही माझ्या 3 नंबरच्या मुलींना आणि मी सुरुवात केली.
हा हा.
11 वाजता तो गेला आणि 4 वाजता पब्लिकच म्हणायला लागले, अहो काढा तुम्ही वडे, काय कसं असेल तसं आम्ही सांगतो तुम्हाला काय कमी आहे काय नाही.
हा हा.
आणि पब्लिकचं सगळं काय असेल ते ऐकून मग आम्ही त्याच्यात थोडासा बदल करत करत एक 4 दिवसातच आम्ही पूर्ण तयार झालो. आणि मग मी एकटा नाही किंवा काय नाही, माझी मंडळी मुलं हे सगळेच तयार झाले.
म्हणजे तुम्ही एकत्र मिळून जे काम करताय ते तुमच्या यशाचं पण एक रहस्य आहे.
मोठा हा रश आहे ते
म्हणजे पूर्ण फॅमिली जिथं कमी तिथं हा,
आम्ही असं आहे.
म्हणजे आपले वडे जवळपास तळून झालेत का?
हा,
छान कुरकुरीत असे चुलीवरचे वडे.
आता बघा, हे आपले वडे छान तळून झालेले आहेत.
म्हणजे अगदी कुरकुरीत असे तळून झाले.
आता कुरकुरीत झालेत. आता यांना
चांगला कलर पण आलेला आहे.
कलर यायला लागलाय.
हा हा
आणि हा कलर आल्याशिवाय काढणं, वडे काढायचेच नसतात.
हा हा पाहू शकतो मित्रांनो, आपले वडे आता छान तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्या वडापावची संपूर्ण मेकिंग आपण बघितलेली आहे मित्रांनो. तर असा चुलीवरचा वडा पाव तुम्हाला खायचा असेल तर एकदा अवश्य भेट द्या.
नमस्ते.
कसा वाटला vada pav?
एक नंबर खुसखुशीत vada pav आहे.
हा.
ताजा व गरम गरम vada pav यांनी कस्टमरला देतात.
हे चुलीवरचा vada pav आहे, तर तुम्हाला त्याचं किती कौतुक आहे?
हे चुलीवरचा vada pav असल्यामुळे नैसर्गिक vada pav आहे. गॅसची यांची बचत असून हे चुलीवरचा vada pav यांचा खुसखुशीत व गरमागरम vada pav आहे. चवीला एक नंबर टेस्ट आहे यांची वडापावची आणि एक नंबर गरम गरम आहे. खाण्यासाठी एकदम मनसोक्त होतो.
ठीक.
नमस्कार.
कसा वाटला vada pav?
आम्ही कलेक्शनला दर सोमवारचा इकडेच असतो आणि दर सोमवारी आम्ही हा vada pav खाऊन जातो.
हा, म्हणजे तुमचं विकली रुटीन आहे की दर सोमवारी येऊन इथं vada pav खायचा आहे.
Weekly routine. Yes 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 yes.
कुठले आहे साहेब तुम्ही?
मी विरळीच आहे, माण तालुका.
कुठले? माण तालुका.
Yes yes.
तर तुम्ही 10 पैकी याला मार्क द्यायचे म्हटले तर किती मार्क देता?
10 पैकी 10 देत.
10 पैकी 10.
छान आहे vada pav इथं, कंटिन्यू खाता आम्ही.
छान आहे ना? Okay, thank you.
Yes.
नमस्कार.
कसा वाटला vada pav?
vada pav चुलीवरचा असल्यामुळे एकदम टेस्टी आणि जर सोमवारी आम्ही इथं खायला येतो.
म्हणजे असा चुलीवरचा vada pav सगळीकडे भेटत नाही, आवर्जून यावं लागणार.
नाही भेटत नाही.
चुलीवरचा vada pav इथं भेटतो तर इथे यावं लागणार. तर रेटिंग द्यायचं म्हटलं तर किती रेटिंग देतात 10 पैकी?
10 पैकी 10.
10 पैकी 10. Okay, thank you sir.